हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल.
आणि मी लुड्डू.
तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
आणि माझ्यापासून स्वागत करतो.
तर खरं सांगते, मला आज ब्लॉग बनवायची इतकुशी म्हणजे मायनसमध्ये सुद्धा इच्छा नाही आहे, पण तरीसुद्धा एक तो मोमेंट असतो, एक क्षण असतो त्या दिवशी जगलेला, तर तो मला शेअर करायचा असतो, तुम्हाला पण तो बघायचा असतो.
मग मी पॅलेसवर आता जाऊन येतोय. मी पॅलेसवर जाऊन येतोय.
आणि मेन म्हणजे मला हे दिवस ना परत बघायला भेटतात. ज्यावेळेस माझ्या आयुष्यामध्ये थोडेसे चांगले दिवस येतील ना, तेव्हा हे जे सगळे जे फील केलेले दिवस आहेत ना, ते सगळे आठवतील. तर आज सकाळी आम्ही उठलो, काल आम्ही गावाकडनं आलो. आज सकाळी उठलो आणि आवरलं नाही, ॲडमिशन करायला गेलो. पहिल्यांदा तर आम्ही ना राहतो इकडे भरूचला, म्हणजे शक्तीनाथ नारायणनगरला राहतो आहे. साधारणतः 1.5 एक किलोमीटर तरी चालायचं आहे. जिथे रिक्षा भेटतात ना तिथे 1 किलोमीटरपेक्षा तर जास्तच आहे. तिथेपर्यंत चालत गेलो, तिथून रिक्षा पकडली. परत एक स्वामीनारायण स्कूल आहे तिकडे गेलो, तिथं सीट फुल होत्या. तर म्हटलं आता काय करायचं, म्हणून एक MAT म्हणून स्कूल आहे तर तिकडे गेलो. ते स्कूल इतकं जास्त मोठं आहे ना, पण तिथे जाणारी मुलं हे एकदम हाय लेवलची, high क्लासमध्ये.
Mummy, mamma, I love you, I love you.
I love you to. तर <laughs> फुल देतोय, म्हणतोय I love you. पप्पाला दे जा.
टिपी टिपी टॉप.
तर तिथे एक MAT म्हणून स्कूल आहे, तर तिथं गेलो होतो. पण तिथली फी आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे.
मम्मा, मम्मा, सबसे पहिले तुला दिलं होता का तुझं झालं.
ठीक आहे. तिथली फी ना आवाक्याच्या आपल्या बाहेरचे 60,000 रुपये फक्त फी आहे. बुक्स, व्हॅन दूर पण आहे इकडून, साधारणतः 5-6 किलोमीटर तर असेल, 3-4, 4-5 असेल, 5 असेल. तर दूर पण आहे. त्यासोबत व्हॅनचं वेगळं, बुक्सचं वेगळं, युनिफॉर्मचं वेगळं, सगळा खर्च वेगळा. म्हणजे 1 लाखपेक्षा जास्त पकडून चालायचं. कारण आता ती स्कूलच एवढी मोठी आहे की त्याची बुक्स तर स्वस्त नसणार आहे त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मग नाही म्हटलं ते नको, म्हणून इथं अजून एक आहे श्रवणचं, तर तिथे गेलो. तिथे मग आता आणलाय फॉर्म. इथे आमच्या बाजूलाच आहे, फक्त एकच असं रस्ता क्रॉस करायचा, अगदी 2च मिनटामध्ये रुद्राला मी सोडू शकते, एवढ्या जवळ आहेत एक स्कूल. पण ते एवढं म्हणजे चांगलं नाही. काकी म्हणजे समर्थाच्या मम्मी जी आहेत ना टीचर, रुद्राच्या काकी दमनच्या, तर त्या इथंच होत्या पहिल्या भरूचला. आम्ही जिथं राहतोय त्याच एरियामध्ये त्या राहत होत्या. समर्थ त्यावेळेस लहान होता, तर त्या बोलल्या की मग ते चांगलं नाही आहे नारायण स्कूल. म्हणजे तो इतकं मला आतमध्ये गेल्यानंतर पण इतकं काही खास वाटलं नाही. कसं आहे आपल्या मुलांना, आता आमच्या रुद्रांचा <laughs> तिन्ही चारही शाळेमध्ये त्याचा इंटरव्ह्यू झाला आणि इंटरव्ह्यू अगदी जॉबला जाण्यासारखा, म्हणजे एखाद्याला नोकरी लागताना पण इतका टफ इंटरव्ह्यू नसेल जेवढा टफ इंटरव्ह्यू असतो. पण सगळ्याच्या सगळ्या क्वेश्चनची त्याने फटाफट आणि एकदम मजा करत करत आन्सर दिले. त्याला काही भीती वाटत नव्हती, काही नव्हतं. आन्सर द्यायला तयार आहे पण ॲडमिशन नका करू आणि मला स्कूलमध्ये पाठवू नका असं त्याचं म्हणणं आहे. तर मग त्या काकी वगैरे पण म्हटल्या की नको म्हटल्या इथल्याला नको, आणि मग त्याचमुळं मग इथल्या स्कूलमध्ये नाही घेतला ॲडमिशन. नाही तर एकच मिनटाचा रोड आहे, इथल्या तुम्हाला सोडता आला असतं. पण शेवटी स्कूल पण थोडी बरी पाहिजे, जास्त पण हे नको. म्हणजे ही मला इथलं इतकं आवडली नाही, ते स्कूल पण इतकी आवडली नाही.
फीज पण जास्तच होती, काय फी कमी नव्हती, पण मला स्कूल पण जास्त आवडली नाही आहे ती, त्यामुळे मग नाही घेतलं. मग आता फॉर्म तर सगळ्या स्कूलचे घेऊन आले, सगळ्या 500 500 हजार असे फॉर्मच 2000चे झालेत. आता भरायचा कोणत्या स्कूलचा हाच म्हणजे 16 तारखेपर्यंत आहे टाईम अजून सगळीकडचा, तर मग आता 16च्या आत भरायचा आहे. तर बघू आता कोणत्या स्कूलचा फॉर्म भरतो आहे. आणि आता दूरची जर लावली तर रुद्रला व्हॅन लावणं कंपल्सरी आहे, कारण माझ्या स्कूटीचा आता पता नाही. ह्यांना बघा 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 म्हणती ती काय नाही, टंगळ मंगळ नुसती चालली, आज बघू उद्या बघू उद्या बघू. ही गोष्ट ना मी स्वतः म्हणजे घेतली असती, पण मी ह्याच्यामध्ये कधी पडली नाही, तर मला असं ते नको वाटते, नाहीतर घेतली असती. रुद्र नको. आणि माझा चेहरा इतका बकवास झाला आहे ना, इतका टॅन. आता मी सगळ्यात आधी स्क्रब करते, कारण इतकी थकले, इतकं चालली आहे मी, इतकं माझे पाय दुखत आहेत ना आज, त्याच्यामुळे इच्छा नव्हती व्हिडिओ बनवायची, इतकी मी जास्त चालली. तरी पण मला आज काल आली, मी ठरवलं होतं की आज माझे 4-5 ड्रेस तरी कंप्लीट व्हावे, पण मी तीन तरी करेलच कंप्लीट. आता सुरूच करते, कितीही कंटाळा आला असला ना तरी. आणि एवढ्या ऑर्डर कंप्लीट करणार आहे, त्याच्यानंतर एक खूप मोठा डिसिजन घेणार आहे, तो तुम्हाला पुढे सांगेलच. पण आता हे बऱ्याच जणांचे पैसे रिटर्न केले, पण सगळ्यांचे पैसे रिटर्न करणं मला बरोबर वाटत नाही. आपण त्यांनी एवढी मनापासून आपल्याला ऑर्डर दिली ना, आता म्हणायचं की तुम्ही पैसे माघारी घ्या, हे बरोबर नाही वाटत. त्यामुळं आता पहिल्यांदा थोडं स्क्रब करते, त्याशिवाय फेस मास्क लावते, म्हणजे थोडंसं बरं वाटेल. तर चेहऱ्याचं पूर्ण वाटोळ झालं आहे. गावाकडे गेलं नाही माझं कपाळच पिंपलने फुल भरतं आहे. तर आती ना पहिल्यांदा मी इथं पडदा लावून घेते, कारण की हे जे आहे ना बाजूचं घर, त्यांची खिडकी आहे, जी बेडरूमच आहे त्यांची, इकडच्यांचं हे किचन आहे आणि आमचं बाथरूम आणि हे इथला एरिया आहे हा. आणि सगळं दिसतं. इथे एक लावलेलं आहे ठीक आहे, पण इथं अजून एक मी हे लावून घेते, म्हणजे मग आतलं एवढं काय दिसणार नाही बाहेरच्यांना. तर तेच आता मी इथं पडदा लावून घेते पहिल्यांदा. आम्ही गावाकडे 4 दिवस राहू देत नाही तर 2 दिवस राहू देत, तरीही आम्ही काळं पडतोच पडतो. माहीत नाही का, आम्ही काही घर सोडून कुठे जात नाही, पण तरीसुद्धा काळं पडतो. ह्यावेळेस सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मी सनस्क्रीन घेऊन गेले होते, पण काही फायदा झाला नाही. माझा त्या सनस्क्रीनवरचा भरोसाच उडून गेला की बाबा हिनेही काही होत नाही असं. तर उलटा जे व्हायचं ते झालंच होतं. सगळी जी माझी त्वचा आहे ना ती टॅन झालेली होती आणि चेहरा तर इतका बेकार झालेला होता. तर त्यासाठीच म्हटलं चला स्क्रब करूया. आणि रुद्रसुद्धा बघा किती काळा पडला आहे तोसुद्धा, पण त्याला ह्याची गरज नाही आहे, कारण त्याची स्किन आहे ना ती सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे मऊ अशी स्किन असल्यामुळे त्याला ह्याची गरज नाही, पण आपल्याला ह्याची प्रचंड गरज असते, नाहीतर आपण काय परत लवकर नीट होत नाही. तर मी तर स्क्रबिंगमध्ये एव्हरयूचा स्क्रब वापरते आणि बऱ्याच दिवसापासून मी वापरते, म्हणजे मी आणून ठेवते पण मी जास्त यूज नाही करत, कधी 2 महिन्यातून कधी 1.5 महिन्यातून, जसा टाईम भेटेल तसं. आधी खूप करायचे पण आता तर मला वाटते 2-2 3-3 महिने तरी करत नाही. आणि हेच काहीतरी रिझन आपलं झालं की बाबा चला चेहऱ्याची थोडंसं मसाज पण होईल, तर स्क्रब करून घेतला आणि त्याच्यानंतर इव्हरयूचाच पिल ऑफ मास्क इथं मी लावला आहे. हा मास्क लावण्याचे ना 2-3 फायदे आहेत. पहिलं म्हणजे तुम्हाला जर छोट्या छोट्या पिंपल्स येत असतील ना तर त्या मरतात, म्हणजे दबल्या जातात आणि लवकरच त्या जिरून जातात. दुसरं म्हणजे जे छोटे छोटे हेअर्स असतात ना ते सुद्धा निघतात. ह्यावेळी तर ना मी आयब्रोसुद्धा केलेले नाही आहेत, तशीच मी गावाला गेले होते आणि आता इथून पुढे मला भेटेल माहीत नाही, कारण इथे मला कुठं काय आहे काहीच माहीत नाही आहे. मी घरीच करते पण मला खूप जास्त दुखतं, दुसऱ्यांच्या हातानेच इतकं दुखतं की माझं स्वतःच्या हाताने तर इतकं जास्त दुखतं ना की करायच्या आधीच मला रडायला यायला चालू होतं. तर काही नाही, हळूहळू आपला चेहरा ना रिकवर होतो पहिल्यासारखा, त्याचं एवढं टेन्शन घेत बसायचं नाही, कारण की आपल्याला आपल्या कामालासुद्धा लागायचं आहे, ज्याच्यासाठी लवकर एवढं धडपड करून वापस आलो आहे ना तर ते सुद्धा सुरू करायचं आहे. तर आज म्हटलं चला करूया सुरुवात आपल्या शिलाईच्या कामाला. तर आता मी तो सुरू केलं आहे, म्हटलं 1-2 तरी आज कंप्लीट करूया, एखादा झाला तरी पण खूप आहे, कारण लेट झाला आता बऱ्यापैकी, रात्र होऊन गेली होती, म्हणजे साधारणतः 7-7:30 वाजल्या होत्या. आणि म्हटलं एवढं कटिंग करूया आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करून आणि मग एखादा ड्रेस शिवून टाकेल. मला शिवायला जास्त वेळ लागत नाही, पण आता तिकडे माझ्या हाताखाली 2-3 मुली होत्या, त्याच्यामुळे आता मला खूप जास्त कंटाळा येतो की नकोच वाटतंय, म्हणजे असं वाटतंय की दुसऱ्यांकडूनच करून घ्यावं, कारण की मग मला लोड पण खूप येतोय आणि मला कटिंगच करायचं होत नाही, संपत नाही. साधारणतः 3-4 तास माझे कटिंगमध्ये जातात आणि आता मला इथे कोणीही भेटत नाही. मी आल्यापासून नुसतं शोधते की मला कोणी भेटतंय का हाताखाली. अगदी छोटंसं जरी माझं कमी केलं ना, म्हणजे काही पार्ट जॉईंट करणं, हे असली छोटी छोटी कामं केली ना तरीसुद्धा खूप होईल, पण काय कोणी भेटत नाही आहे. आणि बघू आता तर भेटतंय का नाही, कारण की इकडच्या बायका उलटं मलाच मी आल्यापासून त्यांना कळलं की मी शिलाई काम करते, तर त्याच मला म्हणे की माझ्या मुलीसाठी एक फ्रॉक शिवून दे, माझ्याकडे कपडा आहे, ते शेजारच्या बायका अशा म्हणतात. मी इथं सगळ्यांना सांगून दिलं की बाबा मी असं कुणाचं शेजापाजाऱ्यांचं करत नाही, कारण माझ्याकडचाच लोड संपत नाही. उलटं तुम्हीच मला माझ्यासाठी कामासाठी एखादी मुलगी असेल तर सांगा, जिला बऱ्यापैकी चांगलं शिलाई काम येतं, जेणेकरून मलाही हेल्प होईल. तर असं आहे बघा. तर मी इथं ना एक छोटी 2 वर्षाच्या म्हणजे 2.5 वर्षाच्या मुलीची फ्रॉक शिवते आणि त्यासाठी मी येलो कलरची साडी वापरते. पण मी घेर ना भरपूर देत असते फ्रॉकमध्ये, अडीच जरी वर्षाची मुलगी असली ना तरी माझा घेर हा जास्त असतो, जेणेकरून कस्टमरलासुद्धा ते आवडलं पाहिजे. उगाच वापरायचं म्हणून एवढं एवढूसा तुकडा कपडा वापरायचा, माझं तसं नसतं. भले एका साडीतून 2 होऊ दे नाहीतर 3 होऊ दे, फ्रॉक कमी झाला तरी चालतील, पण तरीसुद्धा भरपूरच कपडा वापरायचा. आणि ह्या साड्यांचं काय होतं ना, ह्याचा पदर आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे ना, ह्या दोन्हीचाही काहीच फायदा होत नाही. आता हा ब्लाऊज पीस आहे पिंक कलरचा, तर ह्याचा नाही एवढे खास फ्रॉक दिसणार किंवा वरच्या फ्रॉकच्या भागाला जरी वापरलं ना तरी पण ते चांगलं नाही वाटत, एकदम कलर येतो आहे. आणि माझ्या दमनच्या घरामध्ये मी ज्यावेळेस कटिंग करायला बसायचे ना त्यावेळेस इतकं छान आहे माझे कटिंग करतानाचे कपडे दिसायचे, पण आता इथं असं वाटतं की कुठे <laughs> बसली आणि एवढी एवढीसा तो स्पेस आणि काय. इकडे त्यांचा रूम ओनरचा छोटासा बेड आहे, म्हणजे तो डबलचाच आहे, त्याच्यामुळे मला एकदमच इथं आता कंजेस्टेड झालं आहे. 2 BHKला काही अर्थ नाही आहे. किचन एवढी एवढूसं, ती बेडरूम ती पूर्ण बेडमध्येच व्यापली आणि तिथंच ते कपाट एवढं पॅक झालं आहे ना, ते कपाट उघडता येत नाही आहे. मी होम टूर करणारच आहे एक 2-3 दिवसामध्ये, थोडं माझं रुटीन लागलं ना मग मी तुम्हाला होम टूर देईन. आणि इथं हा प्रॉब्लेम आहे, तर त्यात रुद्राचं <laughs> सुरूच असतं की गाडी दे, हे दे, ते दे, त्याचं सुरूच असतं. तर चला आता पटकन कटिंग करून घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करून एक टॉप शिवून घेते.
तर आता माझं ना बऱ्यापैकी म्हणजे कामाला रुटीन लागली बाबा. एक कटिंग केलेलं आहे तिथं आणि एक शिवला आता. त्याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे इथं ओळखी करते ना, त्याच्यामुळे मग कोणाला कोणाला बोलवा, कोणाशी भेटा असं म्हणजे चालू आहे. तर हा वाला टॉप बघा रेडी झालेला आहे. खूप जास्त सुंदर आहे ह्याचं फॅब्रिक ना, इतकं म्हणजे छान आहे क्वालिटी, जसं धुईल ना तसं भरणार आहे. ही शॉर्ट कुर्ती आहे, जशी मी घातली होती ना सेम तशीच्या तशी आहे, थोडी मोठ्या साईजमध्ये पण आहे आणि काय म्हणतात म्हणजे सेम मेजरमेंट नाही, थोडी मोठ्या साईजमध्ये आहे. तर कामाला रुटीन लागलेलं आहे. पहिला आता माझा आज कुर्ता शिवून झाला आणि एक फ्रॉक कटिंग केली, तर बाकी ती सकाळी शिवेल, त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं मी कटिंग करायला घेणार आहे. खरं तर रुटीन लागली हेच खूप आहे माझ्यासाठी, पण थोड्या दिवसच ही रुटीन आहे. थोड्या दिवसानंतर मी परत थोडंसं शेड्यूल आणि थोडंसं कामाचा लोड म्हणजे जो होतो आहे ना तो कमी करण्यासाठी आता एक स्टॉप घेते. कसं असतं ना, आपल्याला किती जास्त पैसे येतात त्याच्यापेक्षा आपली म्हणजे हेल्थ तर माझी चांगली आहे, पण आराम भेटत नाही आहे. चेहऱ्यावरची तेज म्हणतात ना ते गायब होऊन जाते आणि आता गावाकडून आल्यानंतर तर चेहऱ्याचे हाल खूप वाईट आहेत. तर चला, तर आता ना थोडंसं म्हणजे गावाकडे गेलं ना केसामध्ये म्हणा म्हणजे काय माहीत नाही, पण केस आली ना थोडीशी अशी फ्रीजी म्हणजे अशी म्हणजे चुरचुरीत लागते आणि गळ्या पण लागले तेव्हा. पहिले एक केसही गळत नव्हता माझा. मी अजून एक उपाय करतेच आहे, पण त्याच्यासोबत आता ना आज मी इतकी सर्व केस गळत आहेत. तर हे ना मेथीचं आणि तांदळाचं पाणी, म्हणजे तांदूळ मी सकाळी भिजत घातलं होतं, तेच थोडक्यात रोजमेरी वॉटर जसं राहतं सेम त्याच पद्धतीने आपलं हे राईस आणि मेथीचं वॉटर आहे. पण ह्याचा चांगला फायदा आहे बरं का केसांसाठी. म्हणजे मी रोज तर नाही, पण मला ज्यावेळेस असं वाटतं की माझ्या केसाला त्रास होतोय किंवा असं थोडंसं छान वाटतं लावल्यानंतर, तर असं नुसतं हे करायचं आहे प्रेस. तर हे मी प्रेस करते. ऑनलाईन ना तुम्ही किती पण किती पण चांगलं ब्रँडेड घ्या, तुमची हेअर ग्रोथ ना थांबत नाही. पण जे घरगुती हेअर ऑइल राहतात ना बायकांकडचे, त्याने ना खूप लवकर फरक पडला. असंच एक मी घेतलं आहे, पण थोडंसं आता यूज करणार आहे, कारण माझे आता खूप जास्त केस गळत आहेत आणि बघू मग त्याने राहत आहेत का, आणि राहिली तर मग मी त्याचा नक्कीच रिव्ह्यू 2-4 दिवसात शेअर करेन. कारण की ना खूप म्हणजे जे घरगुती बायका बनवतात ना तेल, त्याचा खरंच खूप फायदा आहे. ऑनलाईनच्या तेल जे किती पण ब्रँडेड घ्या, त्याचा काही एक फायदा नाही आहे. तर आता मी पूर्ण असं स्काल्पमध्ये मारून घेणार आहे. लेंथमध्ये नाही मारलं ना तरी पण चालतंय, काय एवढं नाही. आणि हे जर उद्यासाठी ठेवायचं असेल ना तर फ्रीजमध्ये ठेवायचं, बाहेर ठेवलं ना त्याचा वास यायला लागतो आणि मग ते आपल्याला स्वतःलाच नको वाटतं असं होतं. बस अशी स्प्रेची बॉटल घेतली ना मग ते छान स्प्रे होऊन जातं, झोप पण छान लागते जरा. आता हे मारून झालं, आता थोडासा मसाज असा करून घ्यायचा, मस्त गारगार वाटतं. केसाचं पण प्रवास हे ते, त्यामध्ये ना केसाचे खूप जास्त हाल होतात, खूप हाल. आपल्याला असं वाटतं, हे बघू शकता केस किती जास्त गळत आहेत, लय केस गळायला लागलेत. आणि अशी जर केस गळायला लागली तर काय लवकरच इथली किती लवकर कमी झाल्यासारखं वाटायला लागलं. म्हणजे साधारणतः 8 ते 10 दिवस झालं मला इकडं आल्यापासूनच केस एकदमच जास्त गळायला लागले, कारण पाण्याचा इफेक्ट झाला ना तर मग लगेचच गळायला चालू करतात. तर ठीक आहे, चला आता आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते आणि उद्याच्या दिवस रेस्ट करते. परवापासून मग आता कंटिन्यू ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेन जसं जमेल तसं. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.